बाबा हे कान तुम्हाला मी दाखवतो कसं झालंय बघ, किती हो लेकरा झालाय ते. जीवाची निसती अपघात चालू आहे जीवाची. बोळा घाल तू बाप्या धर, दाबू पण देत नाही, एवढं त्याला त्रास होतोय.
भोग आहे भोग,
आ कसला भोग आहे, लोक भोग लावते ते आणि ते आपण भोगत बसायचं.
इलाज नाही. जोपर्यंत सण होत आहे तोपर्यंत करायचं. ज्या दिवशी सण होय ना त्या दिवशी विषय सोडून द्यायचा जगण्याचा. जोपर्यंत ताकद.
मग विश्वास तर द्यावा.
तर चालली बघा, निघाली आता. होय निघाली की नाही?
हो. अगं जातात घे, थोड्या वेळ थांबा, अजून वटी भरायची आहे. तसं असतं का?
वटीचं काय नसतंय त्याला, वटीचं काय आहे तवा.
हा तसं असतं ग. माहेरला आली जावा जावा म्हणते, तसं आज वटी भरायची, तशी कशी जाते ती ग? हा
धना कपडे घाल का त्याला लगेच. पावसाला सांगितलं लेकराला कपडे घाला, आंघोळ घातली, आता निघाली सगळीच बघा. आता आत्याला पण घालवाय गेलं पप्पा, इथं जवळच आहे शेवटी आता आत्या, मला लांब जावं लागतं या. पप्पा म्हणलं थांब यास तर जाऊ नको. पप्पा म्हणलं नाही आता जावं लागतं या, गडबड जा हाय म्हणलं. तिथं पण घरी कोण नाही, सगळं जागच्या जागेला बांधून आलोय. वांकारला तेवढं घ्यायचं आहे. वांकारचं बघा घे काय झालंय या बाई, काय उगाच बाई कान काय काय बाई कानाला का जल, त्याला अजून दवाखान्यात न्यायचं आहे.
पलीकडला का नाही
ह्यांनी इथं आणलं होतं दवाखान्यात, रातच झालंय ही. पण आता चांगलं दवाखान्यात पंढरपूरला न्यायचं, जाता जाता पंढरपूरवरनं जायचं, त्याला दवाखान्यात न्यायचं आणि मग घरी जायचं. तर बहिणीनं सांगायचं तुम्हाला एक बघा की जी काय तुम्हाला दिसते पत्रिका दिसते ते, तेव्हा ही पत्रिका तर कोणाची ही पत्रिका?
तुझ्या लग्नाचे आहे, कोणाचे असायचे?
आपल्या लग्नाची व दोघांची. तर बघा ही आमच्या लग्नातली पत्रिका अजून आईनं पप्पानं जपून ठेवली आहे. आणि मला दिसल्यानंतर ना म्हणलं चला आता ही पत्रिका आपण घेऊन जाऊया आपल्या संग. आता ह्याचा काही तो उपयोग नाही, चला म्हणलं घेऊन जाऊया. काय बाय फोटो फोटो तुम्हाला दाखवीन मी घरी गेल्यावर, सगळं फोटो मी घेतले ते. सकाळ दिवस कसा गेला कसा नाही काय कळलं नाही. आनंदात गेला. आईनं स्वयंपाक केलं, भजे चपात्या भाजी सगळं म्हणजे पोट भरून सगळी जेवलो आनंदानं. आता जायची वेळ आली, सकाळी येताना एकदम आनंदात होती, आता जायची वेळ आली तर जाऊ वाटत नाही. होय होय ये इकडं,
का बघू दे, आवरू दे तुझं बी. आता तू निघाली म्हणल्यावर काय तर करायला पाहिजे की.
काय करायचंय? आव
तर बाकी असल्यावर तर थांब की थोडा वेळ.
हवा यायचं पप्पा,
आता ये त्याला त्याला घालून ना काय टायमिंग लागतोय तेव्हा. प्रत्येकाच्या माग गडबड आहे, मला बी कळतंय ग. प्रत्येका तुझ्या माग काय, त्यांच्या माग काय गडबडच असते या.
गडबड आहे की ग, पण जावं लागतंय की तिथं काय काम आले ती या घरी कोण नाही, गुरु जागच्या जागेला बांधून आलोय, सगळं जागच्या जागेला.
मग जावं काय तुम्हाला थांब. उठले का किती वाजता सकाळी?
सकाळी तीन वाजल्यापासून चालू होत.
बर, लवकर आली आज माणसं हातून खायची तोवर आली.
माणसं हातरुणात आहे तिथं आली म्हणती या, पण आली गाठ घातली काय म्हणती का नाही.
अगं मी तर तुला म्हणते की कवा उठली कशी आली, किती लवकर उठली. हा अजून भाव हातरुणातच होतो, येऊन उठवले मी.
होय होय, हातरुणात हातरुणात होतं येऊन त्यांना दोघांना गोळ्या घातल्या.
हा
काय बायांच्या झालत्या काय बायांच्या नाही. दादू काय यायच नाही, दादू मागणं यायचा, कारण की चौघ काय गाडीवर जात नाही आपण, त्यामुळे तिघ जण जायचा. ओंकारला जाताना न्यायचा दवाखान्यात. बघा आता आईला या जाती म्हणलं, उरकलंय दाद्याचं पण,
जावा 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 नीट नीटकं दमानं जावा, झाले जावा झाले.
दाद्याचं उरकलंय पण दाद्याला काही नेत नाही म्हणलंय. ते आता ओंकारला म्हणलं चल त्याला जाताना न्यायचा दवाखान्यात. कान सुजून पूर्ण ही झालाय. आणि तुम्ही माणसाला पिकरचा आवाज येतोय बरं का, इथं सप्ताह बसलाय ना, सप्ताह बसलाय गावात, ते भजन कीर्तन चालू आहे, त्यामुळे ती पिकरचा आवाज येतोय.
सप्ता बसलाय मारुती रायाचा.
या गडबडलंय बहिणीनो, लवकरात लवकर घरी जायचं आहे. चल मग जावा.
या की.
आणलं बघा लेकराला दवाखान्यात, कान धरून बसलं यात लय त्याला ठणका त्याचा कानात चालू झाल्यामुळे त्याला सोस नाही. सगळी कामं जिथले तिथे ठेवले. प पहिल्यांदा त्याला दवाखान्यात आणलंय. आता बघूया डॉक्टर काय म्हणते ते काय नाही. काय सुखासुखी लेकराच्या मागं लागले बघा, त्याला सणच होईना, त्याचा ठणका म्हणून बंद नाही, त्यातनं घाण पाणी येतं या, त्यामुळं त्याला लयच त्रास व्हायला लागला या.
आलो बघा ओंकारला मोहोतनं दवाखान्यातनं घेऊन.
येता येता बाजार वीस आणला माळवं लवकर
आणि आज गुरुवार होता हो, गुरुवार होता त्यामुळे बघा थोड्या मिरच्या वांगी आज जरा बरी गावली म्हणून आणली. काट वांगी आणलं बरं का जुनं, आपलं सांगोल वांग आणलं नाही आपण ह्यावेळेस.
ताट वांग आणलं
तर संध्याकाळचा स्वयंपाकाची चालू आहे बघा हिची तयारी. पण एका लिंबाने आणि एका नारळाने किती काम लावलं बघा दांडगं. ओंकार तर म्हणतोय माझा रातच्यापासूनच कान दुखायला लागलाय तिथं असताना.
रात्रीपासून तेव्हा ते झोपलंय पण.
आलो घेऊन लेकरू झोपलं या. ओंकार ए ओम भाया, ओम भाया हो. तर हे बघा ही कानात बोळा आहे. ए बाप्या पडला बघा कानात बोळा. हे बघा ही तुम्हाला दिसतंय बघा हो. ए बाप्या थांब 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 थांब. तर हात देखील लावू दे नाही. हो बघा सुजलं ही. हे बघा ही कानात कसं झालंय पूर्ण असे पांढरे पांढरे फटकुळे आले ते. ए कानात बोळा घाल थांब. ए उठ की बापू, कानात बोळा घाल थांब. यो बोळा बोळा घाल, कानात निघालाय. कुठं पडला रे? काय बरं वाटतंय हो की तर. ए बोळा घाल रे, वार लागू देऊ नका म्हणून सांगितलं की डॉक्टरनं. हं करू नको. तर हे बाबा हे कान तुम्हाला मी दाखवतो कसं झालंय बा, किती हो लेकरा झालाय ते. जीवाची निसती आपदा चालू आहे जीवाची. बोळा घाल तू बाप्या धर.
दाबू पण देत नाही, एवढं त्याला त्रास होतोय. काय बोलून उपयोग नाही बघा. एवढं चांगलं काम झंझट मागं लावलंय आणि काय किती देवाची सेवा करायची. एक वेळेस म्हणतो याला काय असेल ती स्वामींवर सोड, पण काय त्रास व्हायला ती होतोय. अक्षरशः देवांवर विश्वास ठेवायला नको वाटायला लागले.
भोग आहे भोग,
आ कसला भोग आहे, लोक भोग लावते ते आणि ते आपण भोगत बसायचं.
इलाज नाही. जोपर्यंत सण होत आहे तोपर्यंत करायचं. ज्या दिवशी सण होय ना त्या दिवशी विषय सोडून द्यायचा जगण्याचा. जोपर्यंत ताकद
मग विश्वास तर देवावर कसा ठेवायचा? जगण्याचा विश्वास जर सोडून द्यायचा म्हणलं तर
नाही इलाजाच्या गोष्टीला कोणच काय करू शकत नाही. जे आपल्या हातात आहे ते आपण करायचं, जे आपल्या हातात नाही ते आपण करायचं.
त्या लेकराची किती अपदा आहे सांग बरं.
जेवढं होतंय तेवढं
पूर्ण कान त्याचा फुटकुळ्यानं भरून पांढरा शेपट झालाय, जीवाचा हाल चालू आहे ते नुसता कानाला टच केलं तर त्याला सोसं नाही.
त्यांची पोट भरती ती करतात. त्यांना लय भारी वाटतंय लोकांना असा त्रास देऊन, लोकांच्या लेकरासनी असा त्रास देऊन.
काय मिळतंय काय त्यांना असं त्रास देऊन?
त्यांनाच आता विचारा जावा जाऊन
तर तुम्हाला मी परवा बी सांगितलं होतं, काल सकाळीच सांगितलं होतं की आमच्या रानात बांधावर एक नारळ आणि लिंबू कोणी टाकलंय आणि ह्या ओंकारचा कान काल रातच्यापासून म्हणजे पाच वाजल्यापासून, संध्याकाळच्या पाच वाजल्यापासून नॉर्मल दुखत होता. दुखत दुखत एकदमच कान फुटला, ती पाणी यायला लागलं आणि पाणी येऊ द्या. आता प्रत्येकाचा, माझा पण कान फुटला होता, पोगत पाणी येत होतं, पण कानात अशा फुटकुळे त्याच्या आले ते का नाही, बारीक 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 सगळ्या फुटकुळे आले ते त्याला टोक त्याचं पांढरं शिपट झालेत. कशामुळे ही नेमकं कान फुटल्यावर आज तर होत नाही. आणि केवळ बारा तासाच्या आत अजून एवढं झालंय. त्या लेकराचा पूर्ण कानाचा जेवढा एरिया आहे तेवढा सुजून गच्च झालाय.
काय काय नशिबात लिहिलंय पुढं, काय काय हाय काय माहिती.
तो नुसती देवाचा माझा तर अक्षरशः विश्वास सोडून चाललाय देवावर.
देवावर नाही विश्वास सोडला की मग आपण संपलो म्हणायचं, एवढं लक्षात ठेवा. जोपर्यंत जीव आहे
काय एवढं सगळं आपण करून देखील ना आपल्याच वाटेलाही दुःख का? काय असं पाप केलंय आपण, ती फेडायची बारी आली.
असतं, सट्ट्याच्या मागच असत.
तसंच असतं म्हणजे कुठं तर चांगला मार्ग निघाय पाहिजे ना.
निघणार की हो, एक ना एक दिवस येणार की.
आणि ते दिवस यायचा कधी, वाट किती दिवस बघायची त्या दिवसाची. जाणत्या माणसाला काय झालं तर काय वाटत नाही, जाणतं कसं तर स्वस्त आहे, लेकरानं काय करावं, त्याला सोसना मागा पाक रडायला लागले ती. डॉक्टर ती बॅटरी घेऊन कान बघत होतो तर डॉक्टरला हात लावू देना, त्या डोळ्यात पाणी आलं. काय वाटत असेल ह्या आतड्याला?
काय नाही बा, हिला बी किती बी बोला, हे डोक्यावरून चाललंय. इथं फक्त माझं डोकं बधीर व्हायचं आहे, बाकी काय नाही. एकीकडं ती लेकरू आहे, एकीकडं आपली परिस्थिती इतकी खराब होत चालली आहे की त्या लेकराला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर आपली परिस्थिती एवढी नाही.